शुभविवाह या मालिकेच्या सहा जुलैच्या भागामध्ये अथर्व आणि मानसी छानपैकी आकाश आणि भूमी यांची रूम सजवत असतात. दोघंजण छानपैकी रूम सजवत असताना तिकडे आकाश येतो आणि काय चाललंय काय तुमच्या दोघांचं? यावर ते मग मात्र इकडे आ- आकाशला अथर्व म्हणतो, अरे विसरलास का, आज तुझी पहिली रात्र आहे. आकाश म्हणतो, हो का, मी विसरलो का? पण तुम्ही दोघं हे विसरलायत की ही माझ्या दुसऱ्या लग्नाची पहिली रात्र आहे, पण ही गोष्ट भूमीला माहीत नाहीये बरं का, असं म्हणत आता आकाश पण त्यांची थट्टा मस्करी करत असताना अथर्व म्हणतो, आज ना तुला एक टास्क आहे बरं का. आकाश म्हणतो, टास्क? कसला टास्क? यावरती अथर्व म्हणतो, हे बघ, हे या बेडवरती छानपैकी गुलाबा पाकळ्यांनी एक गुलाबाच्या पाकळ्यांनी हार्ट काढले ना, हे हार्ट आहे ना, हे अजिबात विस्कटता कामा नये, हा टास्क आहे. आकाश म्हणतो, हो का, तू माझी थट्टा मस्करी करणार का? असं म्हणत आकाश आता अथर्वला एक फटका देतो आणि आता म्हणतो, हे बघ, माझी थट्टा मस्करी करायला तू अजून इतका मोठा नाही झालास. तितक्यात कंपनीतून कॉल येतो. कंपनीतून कॉल आल्यावरती अथर्व तो कॉल घेतो, काय खरंच? पण आकाश सर आज नाही येऊ शकत, असं काय करताय? अहो इमर्जन्सी आहे. असा आता एकदम घाबऱ्या घुबऱ्या आवाजामध्ये अथर्व बोलत असताना आकाश हे ऐकतो, काय झालं? यावरती अथर्व म्हणतो, काही नाही दादा, तू नको लक्ष देऊ. आकाश म्हणतो, असं कसं, जे काही आहे ते सगळं मला तू सांग बरं, नक्की काय झालंय? यावरती अथर्व म्हणतो, दादा कंपनीमध्ये खूप मोठी इमर्जन्सी आली, म्हणजे या सगळ्यामध्ये कंपनीमध्ये कामगारांच्यात मारहाण झालेली आहे आणि त्यामुळे तिकडे सॉल्व्ह करण्यासाठी तूच हवा आहेस. असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, काय? अरे पण आज आज कसं मी जाऊ? तोपर्यंत इकडे मानसी धावत पळत भूमीकडे येते आणि भूमिताई मला खूप भीती वाटते आहे. यावरती भूमी म्हणते, अगं काय झालं? त्यावरती आता मानसी सांगते, अगं काय सांगू तुला, मला ना बरेच दिवस मी तुला सांगेन सांगेन म्हणते, मला ना भास होतात की माझ्या रूममधले ए सी आपोआप चालू होतात, पडदे आपोआप उडायला लागतात, दारं वाजायला लागतात आणि आज ना आज अथर्व पण नाहीये, अथर्वला कंपनीमध्ये काहीतरी काम आलंय म्हणून तो तिकडे चाललाय, मला माझ्या रूममध्ये एकटीला खूप भीती वाटते, ताई चल ना तू माझ्या रूममध्ये. यावरती भूमी म्हणते, मनू अगं पण आज? मानसी म्हणते, हो ताई मला माहिती आहे की आज तुझी पहिली रात्र आहे, आजची रात्र तुझ्यासाठी खूप स्पेशल आहे, पण ताई माझा नाईलाज आहे, प्लीज चल ना तू माझ्यासोबत, असं करू नकोस. असं म्हणत मानसी मुद्दाम भूमीला आता नाटकं करत आपल्या रूममध्ये बोलवत असते. भूमी बिचारी अस्वस्थ होते, आकाशला काय उत्तर देऊ आणि काय सांगू असा ती विचार करत असताना इकडे आकाश पण त्याच विचारात असतो की भूमीला काय सांगू. आणि तो म्हणतो, अथर्व अरे आज खरं तर मी तुझ्यासोबत आलो असतो पण. अथर्व म्हणतो, पण काय दादा? अरे तुला यायलाच हवंय, कारण आज ना कंपनीमध्ये तुझी जास्त गरज आहे. आकाश म्हणतो, अरे पण माझी आज पहिली रात्र आहे, भूमीला मी काय सांगू? असं म्हणत आकाश पॅनिक झालेला असतो. अथर्व म्हणतो, अच्छा म्हणजे भूमिताईला काय सांगू हा विचार करतोयस का?
असं म्हणत आता मात्र अथर्व आकाशची थट्टा मस्करी करत असतो आणि तो जोराजोरात हसायला लागतो. त्यावरती आकाश म्हणतो, काय करतोयस हे तू? तुला आत्ता मी सांगितलं की माझी थट्टा मस्करी करू नकोस, तरी सुद्धा चालू आहे तुझं. इकडे तोपर्यंत मानसी भूमीला म्हणते, ताई बघितलंस ना कशी लगेच कावरी बावरी झालीस आकाश जिजूंना भेटण्यासाठी, असं म्हणत मानसी पण थट्टा मस्करी करत असते. त्याच वेळेला इकडे आता भूमी म्हणते, मनू तू माझी थट्टा मस्करी करतेस? मानसी म्हणते, हो, पण आत्ता न आत्ता आपण थट्टा मस्करी करायची आहे आणि प्रँक करायचा आहे तो म्हणजे आकाश जिजूंचा. यावरती भूमी म्हणते, प्रँक? कसला प्रँक? मग मात्र तिला मानसी सांगते, हे बघ आता मी जसं सांगते तसं कर. इकडे आता निघता निघता अथर्व म्हणतो, हे बघ दादा आकाश दादा, मी न जाताना हे दार जरा लॉक करून घेतो, कारण भूमिताईची एकदम ग्रँड एंट्री झाली पाहिजे की नको, असं म्हणत अथर्व रूमचं दार लॉक करतो आणि बाहेर येतो. तोपर्यंत इकडे आता वाट पाहत असते रागिणी, ती म्हणजे तिच्या त्या नेहमीच्या पंडितचा फोन येतोय, म्हणजे त्या गुरुजींचा फोन आला की ताबडतोब आजीला फोन नेऊन द्यायला. तितक्यात फोन वाजतो, रागिणी खूप खुश होते, आला आला एकदाचा फोन. आई अगं त्या श्रीपाद गुरुजींचा फोन आहे. आजी म्हणते, अगं मग तू बोल ना. याच्यावरती रागिणी म्हणते, नाही नाही, त्यांनी काही वेगळं सांगितलं तर मला खूप भीती वाटेल, म्हणून आत्ता तरी मी त्यांचा फोन नाही उचलणार, तूच बोल, ते बघ ते काहीतरी महत्वाचं सांगतायत, असं म्हणत रागिणी आजीच्या रूममध्ये शिरते आणि हे बघ तूच ऐकून घे त्यांना काय बोलायचंय ते, असं म्हणत फोन स्पीकरवर टाकते. श्रीपाद गुरुजी म्हणतात, हे बघा तुम्ही ज्या पत्रिका दिल्या होत्या त्या, यावरती रागिणी म्हणते, एक मिनिट थांबा, तुम्ही आमच्या आईंसोबतच बोला. त्यावरती आता मात्र श्रीपाद गुरुजी म्हणतात, हे बघा तुम्ही ज्या पत्रिका दिल्या होतात ना आकाश आणि भूमीच्या, तर मी आमच्या गोखले गुरुजींना त्या पाठवल्या आणि गोखले गुरुजींनी जे सांगितलंय तेच मी तुम्हाला सांगणार, असं म्हणत खोटं खोटं काही सांगणार. तितक्यात गोखले गुरुजी स्वतः दत्त म्हणून हजर राहतात आणि त्या श्रीपाद गुरुजींच्या हातातून मोबाईल काढून घेतात आणि स्वतः बोलायला लागतात, हॅलो हॅलो, हा मी गोखले गुरुजी बोलतोय. आजी म्हणते, बरं झालं तुम्ही आलात ते, म्हणजे ॲक्च्युली पूजेला तुम्ही नव्हतात ना, त्यामुळे मला थोडंसं चुकल्या चुकल्यासारखंच वाटलं होतं. मी ना आकाश आणि भूमी या दोघांच्या पत्रिका दिल्या होत्या, त्याचं काय झालं? यावरती आता गोखले गुरुजी म्हणतात, हो त्याच पत्रिकांच्या संदर्भात सांगण्यासाठी मी कॉल केलाय. रागिणीचा नुसता जळफळाट होतो, म्हणजे आत्ताच ह्याला कशाला कडमडायचं होतं असा विचार करत ती आता स्वतःशी चिडत बसते आणि गोखले गोखले का कडमडला असा विचार करत असते. तोपर्यंत गोखले सांगतात, तुम्ही कसलीही काळजी करू नका, मी दोघांच्याही पत्रिका पाहिलेल्या आहेत, दोघांच्याही पत्रिका अगदी उत्तम आहेत. म्हणजे खरं सांगू का तर पत्रिका पाहिल्यावरती माझ्या लक्षात आलं की हे या दोघांचं पहिलं नाही दुसरं लग्न आहे, म्हणजे ऑलरेडी त्यांचं लग्न झालेलं आहे. यावरती आजी म्हणते हो त्यांचं लग्न झालं आहे, मी तेच तुम्हाला सांगणार होते. गुरुजी म्हणतात नाही नाही, म्हणजे हे तुम्ही सांगायची गरज नाहीये, त्या दोघांच्या पत्रिका बघूनच मला हे कळतंय. यावरती आजी म्हणते कसं आहे ना, उत्तम डॉक्टर आणि उत्तम गुरुजी यांच्याकडे हे सगळं पाठवलं ना की आपण निर्धास्त असतो, पण या दोघांच्या पत्रिकेत काही दोष नाहीये ना. गुरुजी म्हणतात बिलकुल नाही, मेड फॉर ईच अदर पत्रिका आहे, या दोघांच्या पत्रिकेत काडी मात्र दोष नाहीये असं म्हणत गुरुजी या दोघांचंही संसारिक आयुष्य पुढे जाण्यासाठी खूप उत्तम आहे असा ग्रीन सिग्नल दिल्यावरती आजी देवाचे आभार मानते. तोपर्यंत रागिणी विचार करते काय करायला गेले आणि काय झालं, हिला अपशकुनी ठरवायला गेले, पण यांनी तर दोघांच्या नात्याला ग्रीन सिग्नल दिला. नाही नाही, हे माझ्या काही पथ्यावरती पडत नाहीये असा विचार करत काय करू काय करू असा रागिणी विचार करतच असते आणि ती रूममधून निघून जाते. इकडे तोपर्यंत गोखले गुरुजी श्रीपाद गुरुजींना म्हणतात हे सगळं तू का करतोयस हे मला माहित नाहीये, पण आणि ते रागावून आता श्रीपाद गुरुजींना म्हणतात तुम्ही हे का केलेत मला माहिती नाहीये, पण धर्माच्या कार्यामध्ये ही असली ना असली आगाऊगिरी मी यापुढे खपवून घेणार नाही. तोपर्यंत अथर्व इकडे आकाशच्या रूमचं दार लॉक करतो आणि म्हणतो नववधूची एंट्री एकदम ग्रँड पाहिजे ना, म्हणून रूम जरा बंद करतोय. मग आकाश भूमीची वाट पाहत असतो, छानपैकी सजवलेल्या रूमकडे पाहत असतो आणि कधी भूमी येईल अशी वाट पाहत असताना दार वाजतं. दार वाजल्यावरती मग आकाश रूमचा दरवाजा खोलायला येतो, पण आतून काही रूमचा दरवाजा उघडतच नसतो, कारण अथर्वने बाहेरून गच्चपणे दरवाजा पकडून ठेवलेला असतो. यावरती भूमी म्हणते आकाश अरे काय झालं, म्हणजे मला रूममध्ये काही येऊ द्यायचं नाहीये की काय तुला, म्हणजे रूमचा दरवाजा उघडतच नाहीयेस. यावरती आकाश म्हणतो असं कसं, अगं काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे म्हणून रूमचा दरवाजा ना आतून उघडतच नाहीये. मी एक काम करतो, मी अथर्व किंवा मानसीला फोन करून बोलवून घेतो, जेणेकरून ते दोघं जण हा दरवाजा उघडतील. पण अथर्व आणि मानसी बाहेरच असतात. मग आता आकाश फोन लावतोय, त्याला रिंग ऐकू येते आणि तो विचार करतो अच्छा म्हणजे हे दोघं जण बाहेर आहेत आणि मुद्दाम हे दोघं जण भूमीला मदत करतायत मला प्रँक करायला, आता मीच या तिघांचा प्रँक करतो असं म्हणत आकाश म्हणतो अगं भूमी मला असं वाटतंय की हा दरवाजा ना मागच्या वेळेला कसा लॉक झाला होता तसा बहुतेक लॉक झालेला आहे. भूमी म्हणते हो आकाश. आकाश म्हणतो मी दोघांना कॉल सुद्धा करतोय पण दोघं पण कॉल उचलत नाहीयेत, बहुतेक दोघं जण बिझी असतील. एक काम करूया, तू तुझ्या रूम मध्ये झोप जा, मी आज माझ्या रूम मध्ये झोपतो, उद्या कोणीतरी मेकॅनिक बोलव आणि बघूया मग दरवाजा उघडतोय का.
तसंही मी बरेच दिवस वेदांगीसोबत गप्पा नाही मारलेल्या आहेत, तर मी आता काय करतो, माझ्या बेडवरती पडतो आणि तासभर मस्तपैकी वेदांगीसोबत ऑनलाईन गप्पा मारतो आणि त्यानंतर मस्तपैकी झोपी जातो. तू सुद्धा जा बरं तुझ्या रूममध्ये. असं म्हटल्यावरती इकडे आता भूमीला विचार येतो की हे काय चाललंय. भूमी दार उघडते आणि पटकन आत येते. आकाश, आज तू कुणाही सोबत गप्पा मारायच्या नाहीयेस, माझ्यासोबत, असं म्हणत आता मात्र दार उघडल्यावरती आकाश म्हणतो, काय ग, दार उघडत नव्हतं ना? यावरती आता भूमी मागे अथर्व आणि मानसीकडे पाहायला लागते. अथर्व म्हणतो, नाही नाही, हा माझा नाही, मानसीचा प्लॅन होता बरं का, असं म्हणत अथर्व तिकडून निघून जातो आणि आता भूमी आतमध्ये येते. आतमध्ये आल्यावरती भूमी मात्र आकाशकडे एकटक पाहत बसते, छानपैकी कान पकडते आणि आकाशची माफी मागते. आकाश सुद्धा भूमीला माफ करतो, तिचे केस छानपैकी मागे करतो, तिच्या खांद्यावरती हात ठेवतो. तेवढ्यातच भूमी ओरडते. आकाश म्हणतो, काय झालं? भूमी सांगते, माझ्या न पदराची पिन निघाले. आकाश म्हणतो, काय? यावरती भूमी ती पदराची पिन लावायला जाते, तिला काही लावता येत नाहीये. ती आकाशला म्हणते, आकाश तू माझ्या पदराची पिन लावून देशील का? आकाश म्हणतो, माय प्लेजर, असं म्हणत आकाश आता भूमीच्या पदराची पिन छानपैकी लावण्यासाठी तिकडे येतो आणि या सगळ्यामध्ये मात्र आकाशच्या हाताचा स्पर्श होत असतो. भूमी लाजत असते आणि भूमी मोहरत असते. आकाश तिच्याकडे मुद्दाम पाहतो, आपल्या हाताने भूमीला आपल्या जवळ ओढण्याचा प्रयत्न करतो. भूमी बावरते आणि लांब जाण्याचा प्रयत्न करते. आकाश पदरानेच तिला जवळ ओढतो. फायनली भूमी आकाशच्या आयुष्यातलं हे जे दुरावा आहे तो संपून दोघं जण आता मात्र एकमेकांच्या आयुष्यामध्ये एंटर करत असतात आणि गुरुजींनी ग्रीन सिग्नल दिल्यामुळे दोघांचीही लव्ह लाईफ आता छानपैकी धूमधडाक्यात सुरू होते. आकाश आणि भूमीची पहिलीच रात्र खूप सुंदर जाते आणि त्यातच आता दुधात साखर म्हणून आकाश आणि भूमी आता मात्र त्यांच्या आयुष्यामध्ये भूमीची स्मृती परत येणार असते. भूमी ज्या वेळेला आई योगेश्वरीच्या इकडे येते त्यावेळेला आई योगेश्वरीच्या इथे ठेवलेले तिला आता आकाशचे अल्बम दिसतात. आकाशचे अल्बम दिसल्यावरती ती ते जुने अल्बम पाहायला लागते आणि आकाशचे ते फोटो, जुने फोटो पाहिल्यावरती तिला सगळ्या जुन्या आठवणी जाग्या होतात. जुन्या आठवणी जाग्या झाल्यावरती मग मात्र आता भूमी त्या पाहत बसते. भूमीच्या हातून तो अल्बम खाली पडतो. अल्बम खाली पडल्यावरती भूमी किंचाळते, ओरडते आणि आता तिचा हा आवाज ऐकून आकाशला वरती आवाज येतो, तो धावत पळत खाली येतो. तोपर्यंत भूमी खाली कोसळलेली असते. कोसळलेल्या भूमीला बघून आकाशला धक्का बसतो आणि तो भूमी भूमी असं म्हणत भूमीच्या इकडे यायला लागतो. तोपर्यंत भूमी मात्र खाली पडलेली असते. आता भूमी जेव्हा शुद्धीवरती येणार तेव्हा भूमीची स्मृती परत येणार का हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.